नमस्कार. लोकजागर मंच आयोजित राज्यस्तरीय सर्वधर्मीय मुकबधीर वधूवर परिचय मेळावा व सस्नेह मेळावा सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. उद्घाटक माननीय श्री बच्चूभाऊ कडू, अध्यक्ष, दिव्यांग कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य. अध्यक्ष माननीय श्री अनिल भाऊ गावडे गावंडे, प्रदेशाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, संस्थापक लोकजागर मंच. सर्वधर्मीय मुकबधीर वधूवर परिचय मेळावा आणि स्नेहमिलन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या आगळ्या वेगळ्या सोहळ्यास उपस्थित राहावे ही विनंती. आयोजक श्री पंकज जायले, आयोजन समिती श्री हनुमंत महमुल्ले, प्रदीप लेले ढोले, अश्विन कट्टा, अमोल देशमुख, अभय मुळे, मुजमिल खान. स्थळ जिल्हा परिषद कर्मचारी भवन, सिव्हिल लाईन चौक, अकोला. वेळ सकाळी दहा वाजता. विनीत लोकजागर मंच, अकोला जिल्हा. धन्यवाद.